सोलापूरनंतर आता वळूयात माढा लोकसभा मतदारसंघाकडे. सोलापूर आणि सातारा जिल्ह्याचा मिळून माढा मतदारसंघ तयार झाला. राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी इथून दोन हजार नऊ साली निवडणूक लढवल्यामुळे हा मतदारसंघ चर्चेत आला. तो यावर्षी चांगलाच गाजला. घेऊया या मतदारसंघाचा आढावा.
राज्यातल्या अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघांमधला सर्वाधिक चर्चेत असणाऱ्या मतदारसंघांपैकी एक म्हणजे माढा लोकसभा मतदारसंघ. दोन हजार नऊ मध्ये या मतदारसंघाची स्थापना झाल्यापासूनच हा मतदारसंघ चर्चेत राहिला आहे. दोन हजार नऊ मध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी इथून निवडणूक लढवली आणि विजय मिळवला. त्यानंतर दोन हजार चौदाच्या निवडणुकीत नरेंद्र मोदी लाट असतानाही राष्ट्रवादी काँग्रेसचे विजयसिंह मोहिते पाटील यांनी या मतदारसंघातून अतिशय चुरशीच्या लढतीत केवळ पंचवीस हजार मतांनी विजय मिळवला आणि ही जागा राष्ट्रवादी काँग्रेसच्या ताब्यात ठेवली. तीन जिल्ह्यांना पाणीपुरवठा करणारं उजनी धरण याच मतदारसंघात येतं, तर अनेक साखर कारखाने असलेला हा मतदारसंघ आहे. मतदारसंघांच्या पुनर्रचनेत पूर्वीचा पंढरपूरचा मतदारसंघ बदलून हा मतदारसंघ तयार झाला. सोलापूर जिल्ह्यातले सांगोला, माढा, करमाळा, माळशिरस आणि सातारा जिल्ह्यातले फलटण आणि माण खटाव या सहा विधानसभा मतदारसंघांचा हा लोकसभा मतदारसंघ आहे. यापैकी तीन विधानसभा मतदारसंघ राष्ट्रवादी काँग्रेसच्या ताब्यात आहेत, तर सांगोला शेकापच्या, करमाळा शिवसेनेच्या आणि माण खटाव काँग्रेसच्या ताब्यात आहे. मात्र आता या लोकसभा मतदारसंघातली राजकीय समीकरणं सातत्यानं बदलत आहेत. सोलापूर जिल्ह्यातले महत्त्वाचे नेते आणि गेल्यावेळी या मतदारसंघात विजय मिळवणारे राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते विजयसिंह मोहिते पाटील यांचे पुत्र रणजितसिंह मोहिते पाटील यांनी भाजपामध्ये प्रवेश केला, तर स्वतः विजयसिंह मोहिते पाटीलही भाजपाच्या वाटेवर असल्याचं बोललं जातंय. दुसरीकडे राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांनी सुरुवातीला या मतदारसंघातून निवडणूक लढवण्याचे संकेत दिल्यावर माघार घेतली. त्यानंतर त्यांनी आपल्याच पक्षातून भाजपामध्ये गेलेले जिल्हा परिषद अध्यक्ष संजय शिंदे यांना स्वगृही दाखल करत माढ्याची उमेदवारी दिली आहे. त्यांच्या विरोधात भाजपानंही सातारा जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष रणजितसिंह निंबाळकर यांना आपल्या पक्षात दाखल करत रिंगणात उतरवलंय. तीन जिल्ह्यांना पाणीपुरवठा करणारं उजनी धरण या मतदारसंघात असूनही सांगोला, करमाळा, माण खटाव, माळशिरस आणि माढ्याचा काही भाग यांची दुष्काळी भाग ही ओळख कायम आहे. इथली पाणीटंचाई दूर करण्यासाठी विशेष प्रकल्पांची गरज आहे. कुर्डुवाडी रेल्वे वर्कशॉपचा प्रश्न प्रलंबित आहे. साखर कारखान्यांचे प्रश्न आहेत. हे प्रश्न सोडवणारा लोकप्रतिनिधी या मतदारसंघाला हवा आहे. मात्र माढ्यामधली सतत बदलणारी राजकीय समीकरणं आणि मातब्बरांचं शह काटशहाचं राजकारण यात कोण बाजी मारणार यावर माढ्याचा शिलेदार ठरणार आहे.